उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची करशी घडे लोकसेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरला आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा. उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
काय?
चला ताई, तुम्ही काय केलं?
हा.
आई म्हणत होतीस ना आईवर करतो म्हणून.
माझ्यावर कोणी कोणी गाणे काय काय केले?
वत्सला ते करणार होते काय?
काय करणार होते माझ्यावर? चला करा.
तुमच्यावर
हा. हा,
मी आ- आ- काल बोललेच नाही.
कोणचं गाणं तयार केलं होतं?
आवडतो का तुम्हाला? आवडेल का बघा, तुमच्यावर जोडले, मला आईवर नाही जोडलेलं येता येत.
अहो, मला सगळं आवडतं. तुम्हाला वाटेल का मग? होय, तुम्हाला माहित आहे का मला आवडेल का नाही? तुम्ही म्हणायच्या आधी तुम्ही कसं ठरवलं?
हे बघा, मी नुसतं आपली बोलते.
तुम्हाला तुम्हाला माहित आहे आवडते का नाही मला?
मॅडमला, मॅडमवर जोडले.
हां हां, बरं, हां.
खंडराया झाली माझी दैना दैन रे, आणि मॅडम शिवी जीव माझा रायना.
<laughs>
खंडराया झाली माझी दैना दैन रे, आणि मॅडम शिवी जीव माझा रायना.
म्हणा म्हणा.
म- मॅडमला भेटायला आले घरा पुढं, चैन पडना माझ्या जीवाला खरं. खंडराया झाली माझी दैना दैन रे, मॅडम शिवी जीव माझा रायना.
टाळ्या वाजवा मस्तपैकी. बघा कसलं गाणं म्हणले.
एक नंबर गाणं म्हणले.
एक नंबर गाणं म्हणले.
प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलाव तुझ आता मी कोणत्या उपायी आ प्रेम स्वरूप आई. नाही जगात झाली आभाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरी त्याची. चित्ती तुझी स्मरेना काहीच रूप रेषा, आई हवी म्हणून सोडीन जीवरेखा प्रेम स्वरूप आई. वात्सल्य सिंधू आई बोलाव तुझ आता, मी कोणत्या उपायी आ प्रेम स्वरूप आई. पुढचा येत नाही.
<laughs> खूप छान, टाळ्या वाजवा. जेवढं तुला आठवलं तेवढं तू म्हणले, बरोबर ना?
तुझे फोन येतो का?
हा, उद्या कोण येते का पाहुणे?
तुझे हा फोन हा
अं, उद्याचं काय अजून कुणाचा फोन नाही आला?
असं होय, उद्या अशी येतो सकाळी.
हा, सकाळी येतो का फोन?
हा रोज यावं रोज, नाही का आई?
बर. हा, रोज.
रोज फोन या मग चांगलं वाटतं. खावा पिवा दणकं.
<laughs> वत्सला मावशी काय म्हणते? म्हणाला नका बोलू. काय म्हणते छकुली? रोज पाहुणे ये.
छकुलीचं बी हसायला येतं आणि
हा
खावं पिवं दणकून.
गाण्याचं बी हसायला येतं.
काय म्हणते मॅडम? खावं पिवं
हा,
पण आता म्हणते का आईचं गाणं
दणकून रोज पाहुणे यावं.
रोज पाहुणे.
मला द्या म्हणते.
आज पण पेढे खाल्ले ना छकुले?
हा हा.
हा ना.
काय काय खाल्लं?
हा पेढा, अजून ते द्यायचं ते, हा
काय काय खाल्लं? हा, कोशिंबीर,
कोशिंबीर.
मोसंबी, मग हे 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 सगळे मिळून भात
मोसंबी नाही, कोशिंबीर.
हा, पुलाव, व्हेज पुलाव
बिर्याणी. हा हेच पुलाव सगळा.
छान होता ना?
छान होता.
हा छान होतं आई, चांगलं पोट भरलं.
छान.
आणि काय काय आणलं होतं त्या ताईंनी तुम्हाला?
पेढ.
पेढा दोन दोन पेढा.
नाही, अजून काय आणलं होतं डोक्याला लावायचं?
अंगठी. काय बाय
फुला फुलं.
हा फुलं फुलं अंगठी
सकाळ
गुलाब का फुल.
अंगठी अंगठी
अंगठी आणली होती का?
अंगठी. अजून काय काय?
बांगड्या?
बांगड्या.
हा बांगडी मला माझं नाही, माझं नाही.
हा ना,
हे काय मला आणले ते तेच मला माझं लहान नाही, सगळ्याच मोठंच आहे.
हा ना.
हा मला नाही नाही.
आणू ग तुला?
हा
किती घालतेस बघू एक दिवस कासारणीकडेच घेऊन जाते तुला.
पपरा पपरी चोर घालायच्या बांगड्या.
होय, तिच्या हातच्या हिरव्या बांगड्या घालायच्यात मग तिला.
कुमार मॅडमला शांत आहे.
कुमार म्हणून तर काय बोला आज.
नाही येतच नाही तर काय म्हणायचं.
काहीच येत नाही.
तुला येते की गाणं?
पहिले गाणे झालेले आहेत, रेडिओला लावलेले.
लावलेलं आहे.
मग आता नाही येत म्हणलं कसं काय, चुकीचं गाणं म्हणून फायदा नाही आपला.
व्हिडिओला लावलेले गाणे तू होय,
चुकीचं आपण बोलतो का?
बोलायला नाही सांग, पण चुकचं गाणं आपल्याला येत नाही, मग काय काय फायदा.
आपल्याला चांगलं जर वाटलं तर दोन शब्द का होईना बोलायचं, नाही तर नाही.
ते व्यवस्थितच झालं पाहिजे, व्यवस्थितच हे आलं पाहिजे, मग हा फायदा आहे.
व्यवस्थित छान.
तसं नाही
म्हणून तर मी म्हणते आपल्याला व्यवस्थित आलं तर बोलायचे दोन शब्द, नाही तर नाही.
बोलायचं, नाही तर काय उपयोग आहे असं.
सगळे गाणे तुझे व्हिडिओला गेलेत का?
एक गाणं येते चारच शब्द ते एक आहे
चार दोन का शब्द असताना जायला छान वाटलं ना बस.
येते ये
मन म्हणावं चल मावशी तिला, मन म्हणाव तिला,
हा?
मन
म्हणू का मी?
म्हण ना.
मन.
म्हणा.
देवानी शेत माझ्या नवसाला पावले, उभे रत जन माझ्या शेतात पावले, बाहेर पकवळ शिवारात हसल, धरतीच्या माऊलीनं दीर्घात खोसल, शाहू राजा डुलवीत डुलवीत आला.
म्हण ना एक कविता म्हण.
एवढे चारच शब्दाचं गाणं.
हा मग बस झालं ना. किती छान आहे हे. छान आहे आहो गाणं.
छान, टाळ्या वाजवा. आमच्या कुंभारला सगळ्या कविता आणि मस्त जुने गाणे, हिच्या वयाच्या पेक्षा जास्त वयस्कर लोक ती गाणे आणि तिनं म्हणलेल्या कविता म्हणतात की ह्या आम्हाला कविता होत्या, ही होते. तिच्या आता पण मेमरी शार्प आहे की तिला ती गाणे आणि कविता लक्षात आहेत. छान कुंभार, मस्त म्हणलं तू. भंडारी तुम्हाला येते का? नाही. छकुलीला?
ला कर ना जरा छान.
जा मुलीच्या दिला घरी ही सुखी रा, जा मुलीचं दिला घरी सुखी रा.
गेला.
छान छान आहे पण हे होय हे करतो ना थोडस करायचं.
या मुली. हा
होय, करा भंडारी. आ
हा हा हा
अजून
बाबा.
काय वचला मावशी आणि हसत्यात बघितलं का? कसं करा, रडायला आले भंडारी, काहीतरी करायला लावतात ना तुम्हाला. कुंभार किती हसत होती बघितलं का? होय होय पाडोळकर, कसं करायला लावलं?
अ आ आ आ.
कसा? हा,
सुशीलाबाई काय करते? कोण नाही
सुशलाबाईकडे लक्ष आहे. सुशलाबाई काय करते? सुशला मावशीला आम्ही खाली आणलं नाही ना.
काय करते? जायची का बाथरूम मध्ये गेली का आतमध्ये?
नाही बस, बसली खुर्चीवर.
सुशला मावशी,
ए सुशीला मावशी,
कुंभार, सुशला आजीला बघून ये जा.
हा ना, मग काय तर करते ती बाई.
आणि बंद झालं सांगितलं तेवढं.
हा ताट ठेवती, त्या करती.
घेऊन ये.
हा बघा.